बांध बेडग्यानं बांध बांध. <laughs> भिजले का कपडे?
लागलं ग पायाला काही.
उचल उचलत नाही म्हणलं होतं का नाही? <laughs> काय झालं बघू कापड
बसवा खाली,
Hanga, hanga, me,
काय झालंय? गेली चिमणी बघ, चड्डी भिजली सगळी. चल घरी चला.
खाली बसवा.
बघ मम्मी आली.
ये इकडं.
<laughs> नको आता रे, पडतंय पडतंय बघ, अजून पडतंय.
पाण्यात
<laughs> पायावर लागतंय लागतंय.
पायाला लागेल हो.
pane, pane,
बस बस, भरलं भरलं. चला मी चाललो घरी. पायावर पडतंय, जातो घरी जा. मी आला.
गेली आता मी काय.
<laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. म्हणजे आत्तापर्यंत व्हिडिओ बरेच टाकले आहेत यूट्यूबवर, वाहन ब्लॉग टाईपचा व्हिडिओ आजपासून बनवतोय आणि आम्ही शेतात आहे. बघा इथे शिव आमचा शेंबड्या. हा हा हाय म्हणा, हाय हाय.
हाय का? बाय बाय.
कसं पडलं?
dip,
धप्प कोण कोण पडलं?
chicken,
कोण पडलंय?
शिवा.
हां चिमणी.
chimmy,
कुठं आहे चिमणी?
hana, hana,
हाय हाय, आली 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 चिमणी, आली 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 आली. छाव म्हणाव चिमणीला, छाव छाव म्हणाव, छाव जा म्हणाव.
chau,
<laughs> कुठे जातो?
pane, padi,
पाय धुवायचं का? हं धुवू का पाय?
pade,
पाय द. अच्छा धुलं पाय. जा मम्मी जा. धुलं का पाय?
dume,
बंद कर. पडला? हा
panda, papa, papa, papa,
हम्म हम्म कांदा कुठे आहे?
चकू
कांदा कांदा कुठे आहे?
chika, chika,
चकू.
चक्कू. हा चक्कू. कांदा कुठे आहे? कांदा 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 कुठे?
अरे कांदा हे दाखव.
कांदा कुठे आहे?
बस बस,
कांदा.
काढून दाखव एक.
chika,
चक्कू कच्चा आहे चक्कू बाबा, आता नको पिकल्यावर. हम्म हम्म
papa, dada, chiku,
कुठे चक्कू? कच्चा आहे रे चक्कू, कच्चा आहे कच्चा आहे. कुठे चक्कू? चक्कू हाताला येत नाही बाबा.
ha, dika,
काय काय हां पिकलं नाही, कच्चा आहे.
puka, kata,
हां चक्कू काय?
पुते.
पिकलं नाही रे, पिकल्यावर खायचं म्हणलं होतं ना तुला मागं.
पुते. काटे.
कच्चा आहे. मग मम्मीला दे, मम्मीला दे.
मम्मा.
खा म्हणा.
का.
घे.
दे इकडं.
दे मम्मीला, खा म्हणा.
दे.
खा म्हणा.
जम्मी.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव पण तेच आहे, माझं नाव जे आहे प्रवीण माळी असं आपल्या चॅनलचं नाव आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या आणि याच्यानंतर तुम्हाला डेली व्हिडिओ बघायला मिळतील. लाईक करा, शेअर करा. भेटत राहू अशाच व्हिडिओमध्ये.